नमस्कार मित्रांनो, मी सुशांत नवले आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आत्ता आपण आलेलो आहे NTR garden, जे की हैदराबादमधले अतिशय सुंदर आणि फेमस असं गार्डन आहे. आणि हे तुम्ही बघू शकता एक्झिट आणि एंट्रन्स दार. तर या दरवाजातून मी आता आत जातो आहे. आत आलेलो आहे. आत करण्यासाठी पहिला चेकिंग करावं लागतं आणि चेकिंग करण्यासाठी तुमची बॅग वगैरे तिथं सगळी चेक केली जाते आणि त्यानंतर तुम्ही आत येता. तिथे मी आत आलेलो आहे. जसं की हैदराबादमध्ये प्रत्येक ठिकाणी तिकीटच घ्यावं लागतं, फुकट हैदराबादमध्ये काय नाही. तसं NTR गार्डनला मी एंट्री करण्यासाठी तिकीट घ्यावं लागतं. चला मग बघूया किती रुपये तिकीट आहे आणि काय. तर हे 20 रुपयाचं तिकीट आहे जे की मी आता घेतलेलं आहे, कारण की NTR गार्डनमध्ये एंट्री करण्यासाठी 20 रुपयाचं तिकीट आहे आणि 20 रुपये तिकीट आपण घेऊन आता आत जातो आहे. तर नेमकं गार्डन कसं आहे हे तर आपण आत जाऊन बघणारच आहे. तर आत जाण्यासाठी हा गेट आहे जे की जिथं तिकीट घेतो त्या बाजूलाच आहे. एंट्री केल्यानंतर हा तुम्हाला सुंदर असं हे दिसेल नजारा आणि मागे मोठी बिल्डिंग आहे. तर हे आपण सगळे बघणारच आहोत. तर पहिला आपण इथं जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक तर ह्या पायऱ्यावरून जायचं आहे, जे की पायऱ्यावरून चढत चढत जायचं आहे, आणि दुसरीकडून हा ट्रेन मार्गे, ट्रेन छोटी आहे त्याच्या मार्गे जाण्याचा रस्ता आहे, तो आपण येताना पाहू. तर आपण आत आलेलो आहे. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि तुम्ही इथं बघू शकता की जी पंचांग ऋषी जी सगळीकडे कसे असतात माहिती देत बसलेले असतात, तुमचं भविष्य काय, तुमचं भविष्य काय. ह्यांचं भविष्य त्यांना माहीत नसतं, पण दुसऱ्यांच्या भविष्याविषयी खूप काळजी असते यांना, ही माहिती देत असतात. आणि हे बघा फाउंटन, जिथं नजारा, जिथे तुषार कसा पडत आहे बघा, झम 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 झम. आणि ही बघा मोठी बिल्डिंग. आणि हे जे म्हणतो ना वॉटर ॲक्टिव्हिटी, ते NTR गार्डनमध्ये वॉटर ॲक्टिव्हिटी केली जाते. चला मग जाऊया, ही नेमकी वॉटर ॲक्टिव्हिटी किती आहे, याचा खर्च किती आहे ते बघूया. वेळ मिळाला आपण ही ॲक्टिव्हिटी करूया. तर ही बघू शकता, हे आपण म्हणतो ना घसरगुंडी, पाण्याची घसरगुंडी, तिथनं आतनं फिरत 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 बाहेर येतात तशा पद्धतीनं. आणि हे सोडलेलं आहे आणि कोणतरी गेलेलं आहे असं दिसतंय. बघूया कोणी येतंय का बाहेर. तर हे कपल बाहेर आलेलं आहे. तर ह्याचा खर्च आहे 150 रुपये. जर तुम्ही इथं वॉटर ॲक्टिव्हिटी करणार असाल तर त्याचा खर्च 150 रुपये. आणि हे बघा इथं बसण्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा आहे, हिरवगार आहे. मे महिना आहे तरीही हिरवगार तुम्ही कसे सुंदर असे बघू शकता. पण असं मला जाणवते की इथं मॅक्सिमम कपल लोक खूप मोठ्या प्रमाणात येतात, कारण की कसं आहे, गार्डन म्हटलं कपल लोकांचं भेटीचं ठिकाण. हे फाउंटन माझ्या मते हे बंद पडलेलं आहे. 20 रुपये वेस्ट असं वाटतंय मला, की बाकी सगळं व्यवस्थित आहे पण फाउंटन बंद अरे यार चालू आहे बघा, आत्ताच म्हटलं की मी फाउंटन बंद पडलं, पण लगेच कारंज्या चालू झालेल्या आहेत. तुम्ही कारंज्या बघू शकता कशा खतरनाक आहे. आणि इथं सर्व म्हणजे इथं मला काही काही प्रत्येक राज्यातली लोकं भेटली. म्हणजे असं नाही की इथं फक्त हैदराबादमधली झालेत, कारण की इथं फिरण्यासाठी भरपूर अशी लोकं आलेले आहेत वेगवेगळ्या राज्यातून. इथं बघा वेगवेगळ्या प्रकारच्या कारंज्यातून बघू शकता, लहान मुलं कशी खेळत आहे ते बघू शकता.
आणि इथं तुम्ही गर्दी बघू शकता. आणि हे बघा कारंजाचा कसा वेगवेगळा कलर या ठिकाणी झाकपूक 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 होत आहे. आणि हे बघू शकता तुम्ही झाड म्हणजे आर्टिफिशियल बऱ्यापैकी या ठिकाणी केलेलं आहे, पण अतिशय सुंदर हे तुम्ही नजारा बघू शकता. फाउंटन आर्टिफिशियल आहे, मॅक्सिमम सगळं आर्टिफिशियलच गार्डन आहे, तुम्ही बघू शकता. आणि चला मग इथं कसं दिसतंय बघा, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. आणि इथं लहान मुलांच्या खेळण्याची ॲक्टिव्हिटी असं दिसते. चला मग जाऊया तिकडं. तर जाता तर म्हटलं जाऊया का नको, कारण की लहान मुलांचं आहे, आपल्याला काय बसायला देणार नाही ते. तर तरी पण म्हटलं आता बघूया, आलो आहे तर कसं आहे सगळी माहिती आपण घेतलीच पाहिजे, कारण की आत आलो आहे तर सगळं बघितलंच पाहिजे. तर आपण बघूया काय काय कसं कसं. आणि इथं आईस्क्रीम बिस्क्रीम वगैरे सगळं मिळतं, आईस्क्रीम पाणी, आणि ते नॉर्मल रेट, म्हणजे असं काय नाही की इथं कॉस्टली आहे. गार्डनमध्ये आला म्हणून तुम्ही कॉस्टली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती लहान मुलांचं खेळण्यासाठी किती भारी भारी ॲक्टिव्हिटी आहेत. आणि प्राईस ही ती 40-50, म्हणजे आज नॉर्मल, म्हणजे असं नाही की बाबा तुम्ही एखाद्या ह्याच्यात आलाय आणि तुम्हाला ते कॉस्टली आहे. बघा फिरते फिरते इथं बसू शकतो मी, पण खरं सांगायचं तर मला असल्या ठिकाणी बसायची भ्या वाटते, कारण की पडलो बिडलो तर काय करणार. त्यामुळे अशा ठिकाणी काय आपण बसणार नाही आहे. हे फक्त आनंद घ्यायचा आपण की बाबा नेमकं कसं आहे काय आहे, आणि जायचं गारगार चक्कर बिक्कर मारते राव, काय जोक आहे काय, असल्यात काय बसायचं नाही आपण, आपल्याला काय जमत नाही. आणि हे बघा असल्या मी कुठल्याच ॲक्टिव्हिटीत बसत नाही खरं तर. आणि हे बघा ती रेल्वे, जिथे मी तुम्हाला मगाशी म्हटलं की बोगद्यातून खाली जायला दुसरा रस्ता आहे, तर इथं रेल्वे आहे. आणि इथं तिकीट आहे 40 रुपये. 40 रुपये तिकीट द्यायचं. तिथल्या तिथे छोटे रेल्वे आहे, मिनी रेल्वे या ठिकाणून त्या ठिकाणी जाते. तर चला मग मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बाहेर, थोडं खायला खाऊन घेऊया. आणि इथंच बाजूला बुद्धांची मूर्ती आहे आणि तिथे खूप मोठा झगमगाट आहे, तर ते पाहण्यासाठी आपण परत येऊया. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.